न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. घाटंजीच्या शिंपी समाजासाठी विकासाचा नवा अध्याय. 10 लाखाच्या निधीतून समाज भवनाचे भूमिपूजन. घाटंजी येथील शिंपी समाजाच्या प्रलंबित विकास कामांना अखेर मुहूर्त मिळाला असून स्थानिक आमदार निधीतून 10 लाख रुपयाचा निधी मिळाल्यामुळे समाजाच्या समाजभवनाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. हा निधी समाजाच्या विकासासाठी मैलाचा दगड ठरणार असल्याचे बोलले जात आहे. सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या हस्ते संत नामदेव महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून या विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. अनेक वर्षापासून समाजाला स्वतःच्या हक्काचे समाज भवन हवे होते, मात्र आर्थिक अडचणीमुळे ते शक्य होत नव्हते. रेडीमेड कपड्याच्या वाढत्या व्यवसायामुळे पारंपरिक शिंपी व्यवसायावर खूप मोठा परिणाम झाला होता, ज्यामुळे समाजाची आर्थिक स्थिती कमकुवत झाली होती. गेल्या अनेक वर्षापासून समाजाकडून आमदार आणि खासदार निधीची मागणी केली जात होती. अखेर आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या सहकार्याने हा निधी मंजूर झाला आणि समाज भवनाच्या कामाला सुरुवात झाली. या सोहळ्यासाठी समाजातील ज्येष्ठ नागरिक, तरुण आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी घाटंजी भाजपचे तालुका अध्यक्ष जितू बैस, शहराध्यक्ष गजानन ढवळे तसेच समाजाचे अध्यक्ष सचिन कर्णेवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी शिंपी समाजाच्या एकतेचे आणि प्रगतिशील विचारांचे कौतुक केले. या निधीतून समाजाला एक हक्काचे केंद्र मिळेल, जे पुढील पिढ्यांसाठी उपयोगी ठरेल, असे मत यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संतोष कर्णेवार यांनी केले, तर उपस्थितांचे आभार विजय दिंकुडवार यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संजय दिंकुडवार, शंकर पोटपिल्लेवार यांच्यासह अनेक समाज बांधवांनी परिश्रम घेतले. या भूमिपूजनामुळे घाटंजीतील शिंपी समाज प्रगतीच्या नव्या वाटेवर वाटचाल करत असल्याचे समाधान व्यक्त होत आहे.